सर्वसामान्यांच्या लग्नाळू तरुणांना बोहल्यावर चढवून लाखोंचा गंडा घालणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात धुळ्यातील चाळीसगाव रोड पोलिसांना यश आलंय धुळे शहरातील एका तरुणाला या टोळीने अशाच पद्धतीने गंडविले होते त्याने चाळीसगाव रोड पोलिसात धाव घेतल्यानंतर पोलिसांनी सापा लावत या टोळीचा पर्दाफाश केलाय त्या सा तीर लागले जेर बंध या कारवाईत एजंट सह तीन महिला पोलिसांच्या हाती लागल्या असून त्यांना जेरबंद आपण अशाच पद्धतीने अनेक तरुणांना या टोळीने कबूल केले केल्यासगाव रोड पोलीस स्टेशन धुळे दिनांक एक सप्टेंबर दोन हजार तुषार खैर या नावाच्या इस्माने त्याच्या सोबत चुकीच्या पद्धतीचं लग्न लावलं आणि त्याला एकशे एक एक कोट एक लाख तीस हजार रुपयाला कळवलं म्हणून त्यांनी आमच्याकडे तक्रार दिली होती त्यावरून आम्ही फिटिंग लावली होती आमच्या पोलीस टीमने फिटिंग लावून यातील नागपूरचे दोन एजंट आहेत सचिन मरगटे नेहा नावजी अशी दोन आहेत आणि यातली फिर्यादी याच्यासोबत लग्न करणारी कोमल आणि दुसरी अजून एक मुलगी आहे जी लग्नासाठी त्यांनी आणलेली आहे असे चौघांना या प्रकरणात आम्ही काल अरेस्ट केलेला आहे याची थोडक्यात हकीकत अशी आहे की हे लोक ज्यांना लग्नातील मुली मिळत नाही अशा लोकांना हे शोधतात आणि त्यांच्याकडून ठराविक रकमेची मागणी करून त्या मुलीचं लग्न लावून देतात आणि तिथून ते पळ काढ काढतात आणि ऑलरेडी ह्या मुली लग्न झालेल्या असतात यातील जी का मुलगी आहे काजल नावाची जसं ऑलरेडी राजस्थानी इथं लग्न झालेलं आहे तिला एक मुलगाही आहे आणि फक्त पैशासाठी या फक लोकांनी ते हे लग्न लावलेलं आहे ते जेव्हा मुलाला समजून आलं तर त्यांनी त्याची चौकशी केली इंस्टाग्रामवर चौकशी केल्यानंतर त्या मुलीचं लग्न झालेलं त्या मुलीला मुलगाही असल्याचं समजलं म्हणून त्याने ही तक्रारांच्याकडे दिली होती त्यात सापळा रचून त्या चौघांनाही आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि फिर्यादी सांगण्याबरोबर डी एन एस कलम तीनशे अठरा चार तीनशे एकोणीस दोन याप्रमाणे आम्ही गुन्हा नोंद केलेला आहे सदर प्रकरणामध्ये आम्ही या लोकांनी कुठे कुठे अजून कोणाकोणाला अशा प्रकारच्या लग्नाचं आमिष दाखवून हसवलेलं आहे त्याचा आम्ही तपास करीत आहोत सदर प्रकरण आमचे धुळे जिल्ह्याचे एस पी श्री धिवरेसर ऍडिशनल एस पी श्री देवरे सर आणि आमचे डीवाय पी शहर श्री उपाशी सर यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेबरोबर पोलीस स्टेशनच्या टीमने ही कारवाई केलेली आहे तपास चालू आहे जागतिक अस्थांसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी धुळे